गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
तर गाईज, आमचा लाडका बाप्पा बघू शकता तुम्ही.
पालखी निघाली राजाची, अहो शहाड गावात शहाडचा राजा बसलाय माझा नटून टाटात.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. Hi, good morning guys. तर आजची पहाट तुम्हाला तर माहीतच आहे, ती आहे सोनेरी पहाट, म्हणजेच आपल्या बाप्पाचं आगमन. आता आम्ही चाललोय मूर्ती आणायला. स्टार्टिंग पासूनच काढणार होतो ब्लॉग, पण जमला नाही. आज यो ब्लॉग जामच मोठा असेल, कारण की शहाडच्या राजाचं आगमन पण आहे, घरातलं पण आगमन आहे. चला तर जातो आता आम्ही आगमनाला. चला. तर निश्चय आणि मी आलेलो आहे आता मूर्ती घ्यायला. इथं दादा गेले वरती मूर्ती काढायला, आता थांबले आम्ही खाली. चलो फिर. तर गाईज, आमचा लाडका बाप्पा बघू शकता तुम्ही.
गणपती बाप्पा
मोरया,
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. तर लवकरच आपला शहाडचा राजा येणारच आहे.
हाय गाईस, सबस्क्राईब करा गाईस,
इथे चालू आहे आता डेकोरेशन.
सबस्क्राईब करा.
तर आम्ही चालले निश्चय त्यांच्या इथं खाली. चला. मोर पण काय त्यांची मूर्ती आहे राधाकृष्णाची. आई बसले इथं मशारी करत. ते सिंगर आहे आमच्या भंडारी परिवारामधली.
रामकृष्ण हरी माऊली.
गाईज, मखार मी बनवलाय.
ए, कोणी बनवले रे मखार?
ए, पण जास्त क्रेडिट मला भेटतो गाईज, मखार मी बनवलाय.
असा कसा मखार आहे यांचा, कारण की थीमच आहे ती राधेकृष्णाची आहे.
घरातल्या देवांकडे
थीम पण आणि गणपती बाप्पा पण तसेच आहेत.
अरे बघतील ना गणपती बाप्पा.
म्हणून तुम्ही बघा आता, तुम्हाला दाखवलं त्यांची मूर्ती कशी येते नंतर. चला. आमचा पाटील
कोण तुम्ही?
पटेल मध्ये आले आम्ही आता गणपतीचं सामान घ्यायला. आजचा दिवस आहे तरी सामान खपणार नाही घ्यायचा अजून यांचा. कुठला केक पाहिजे टाकू? तो एकच.
तुम्हाला पण पाहिजे. ओके.
हा, सगळं घ्यायचं का? अं.
डार्क कंपाऊंड तुम्हाला माहिती आहे कशासाठी घेतलं? हे कशासाठी घेतलं?
मोदक बनवायला चॉकलेटचे.
हे टाकू कोणला कोणला घेतलं तेवढी?
एवढं कोणाला घेतले तुम्ही? कोणाला घेतले एवढा?
ये तर गायज आता आम्ही ट्रॅक्टर मध्ये आलेलो, पण ट्रॅक्टरचा ड्रायव्हरच नाही आला आमचा अजून. ना पाऊस पण आले ना, आम्हाला पाहिजे का पाऊस नाही यायला पाहिजे, पण पाऊस येतच. हे इंद्रदेव प्लीज भावा, नको पडूस, नको पडूस आज अकरा वाजेपर्यंत. आम्हाला शाळेची मूर्ती ठेवू दे, नंतर तू पड किती पडायचं आहे, पण आता नको पडू प्लीज. डान्स ए शी. साईनगरच्या राजाचं पण आगमन झालं. आता किरणदा अजून आला. आईज फायनली अडीच तासानंतर किरणदा आलेला आहे ना. आता आम्ही निघल्या वैतागून. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. तर गाईज जस्ट कारखान्यात आलोय आम्ही आता, आणि तुम्हाला फर्स्ट लुक तर आम्ही स्टोरीला दाखवतो, आधी शाळेचा लुक दाखवतो आता. कसा लुक आहे बघितला ना, एकशे एक मूर्ती आहेत कारखान्यामध्ये या.
काही नाही, तुम्हीच घ्या.
तर गाईज हा आहे शहाडचा राजा आणि ही प्रजा सगळी जल्लोष आहे.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. गणपती बाप्पा.
जय श्रीराम,
मोरया.
जय श्रीराम, जय
जय श्रीराम.
तर गावामध्ये आलेलो आहे आम्ही. स्टार्टिंगला नाश्त्यासाठी सगळे जण थांबलेले आहेत. आम्ही पण समोसे खाल्ले थोडं थोडं. आता चला, आता सुरुवात आता इथून. बँडवाले आहेत नवतरुण ब्रास बँड पथक. शहाडचा राजा बसलाय माझा नटून टाटात, शहाडचा राजा बसलाय माझा नटून टाटात. पालखी निघाली राजाची अहो शहाड गावात, शहाडचा राजा बसलाय माझा नटून टाटात. इकडे छोटी मूर्ती आहे पुढं. ना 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 ना. गाईस, ह्यो मिक्की माऊस आणि पतलूनी आम्हाला खास भेट दिलेली आहे. जाम लांबशा बोलवले आहे ना दोघांना. येतच नव्हतं, येतच नव्हतं, नाही येणार बोलतो. काय नायगावच्या जत्रांशी आणले, येतच नव्हतं, येतच नव्हतं, जबरदस्ती आणले त्यांना. बघू शकता केवढा स्ट्रगल लागतो तेवढी मोठी मूर्ती आतमध्ये पाठवायला. मोरया मोरया.
मोरया मोरया. तर गाईज राजा आला, बसला आता त्याच्या जागी बसलेला आहे आणि इकडची सगळी प्रजा आहे ती.
ही प्रजा फक्त शहाडच्या राजाची.
तर आता शहाडच्या आगमन झालं आणि आता घरी आल्या, भाऊचा बर्थडे आहे म्हणून केक कापायला घेतलं. चला start.
Happy birthday to you. Happy birthday to you.
Happy birthday.
Dear Bhau. Happy birthday to you.
सव्वा सहा वाजलेला आहे आता. हाय, गुड मॉर्निंग गाईज. तर रात्री आम्ही शहाडच्या आगमन वगैरे झाला, भाऊचा बर्थडे होता, तर केक कापला आणि घरी आलो आणि लगेच झोपलो. आता यांनी म्हणजे हरवर्षी म्हणजे करतो आम्ही आठ वाजेपर्यंत पूजा, नऊ वाजेपर्यंत, पण यावर्षी बोलले की लवकर करायची पूजा. आणि पूजा काय दिदीच करते, म्हणजे बैठकीचं पुस्तक आहे पूजा करायचं, त्याच्यामधूनच दिदी पूजा करते. आता किती वाजले? सव्वा सात वाजले. तुम्हाला आताच बोललं तर ती तयारी करायला गेलेली आहे. आता आम्ही पूजा करतो. चला मग, बरोबर दिसतं ना? धूम्रवर्ण ते नववे श्री बालचंद्र, दहावे श्री विनायक, अकरावे गणपती, बारावे श्री गजानन, देवनावे अशी बारा तीन संध्या म्हणे.
देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामन मात्रे मन कामना पूर्ती, जय देव जय देव.
गाईज जस्ट आता पूजा झाली आणि परीला आम्ही पूजेसाठी सकाळपासून उठवतो आणि ही बघा झोपलेली आहे इथं अजून. तिला सांगतो आंघोळीला जा तरी जात नाही. परी हात काढ, परी परी इथं बघ, ही बघा ही परी आता फेमस परी, तू बघ ब्लॉग मध्ये टाकतात येऊन.
Hi hello.
ही आहे परी, अजून आंघोळ नाही केली. किती वाजले? आठ वाजले. इथे गणपतीची पूजा वगैरे झाली तरी अजून ती जात नाही. तर गाईज मी मंडळामध्ये आलतो, साडेआठ वाजलेले आहेत, पण कोणच नाही इथं आता. मग मी पाया वगैरे पडला तर परत घरी जातात, तर कोणच नाही. तर एक आणि चारचाऱ्याचं पूजन एक वाजता होणार आहे. आता एक वाजायला पका टाइम आहे. अध्यक्षांनी सांगितलेलं आहे मंगेशदाने. आणि बघा कोण आलेलं आहे, ऋग्वेद ढोणे. आंघोळ तर केली नाही, शक्करवाल्या वाटते याच्या. तू पण जाते डब्यान, कचरा बेकार झाले ना, कचऱ्यान तू बी उडी टाक. तर बाप्पाला आता नैवेद्य दाखवायला घेतलं तिथे आणि आता जेवूच आम्ही थोड्या वेळामध्ये. एक तर वाजलेला आहे. तर तुम्हाला मकार दाखवता बघा एकदम.
तर मी झोपलेलो, आता यांनी उठवलं. आता आरती आहे, आरतीसाठी आता सगळेजण झालेलं धूप लावले म्हणून पूर्ण धुक्का धुक्का झालेला आहे, धुक झालेला आहे. टको भाऊ आणि वहिनी आता स्टार्ट आरती. चला चला. जयदेव जयदेव. तर आताच जस्ट आरती झाली आणि आता दीदीने बनवलेलं आहे बाप्पासाठी चॉकलेट मोदक आहे बघा. चला मग आता आपण जाऊन तिथे ठेवूयात बाप्पाकडचे जाऊन.
काही करत नाही. एक ठिकाणी तर अडीच तास चाललो, कोणीला जोडीला नाही.
गणपती बाप्पा मोरया.
पूर्ण जंगल आहे, ते कोल्हे बिले पुढं वाघ सगळं, पण काही करत नाही.
बँड वगैरे सगळं आले. पोराने आली तरी अजून आरती. आता आरतीला सुरुवात होईल थोड्याच वेळामध्ये. तुम्हाला दाखवतो आरती कशी, आरतीला कशी मजा येते आमच्या इथे. चला मास्टर लोक सब तयार है आरती के लिए इधर.
आरती झाली आता. आता सगळी जण रोहित कंसात भूगोल यांच्या घरी दर्शनासाठी चाललेले आहेत. दीड दिवसाचा आहे म्हणून सगळे जण चाललेले आहेत. तर दर्शन घेतो आम्ही आता आल्यावर. मोरया.
म्हणू काजू के परसाद तू देत नंतर
अरे किती खातावाद झाला ना.
परसाद आहे आता काय दहा दिवस आपल्याला कोण
ए दे रे, मला नाही देत प्रसाद.
आता मगाशी मुठ्ठीभर घेतल्यात ना, परत काजू आता खिशात टाकले बघा, तुम्ही बघू शकता हे असे गणपती दहा दिवस म्हणजे घर त्यांनी कशी खपवायची नाही याच्याकडून शिकून घ्यायची. तुम्ही बघा, बघ तुम्ही बघू शकतात का
कैलास ढोण्या माहिती आहे, तुम्ही ह्याला लावा लागता.
त्याला आपण लाडाने आम्ही तरी काय ड्युटी बोलतो, कारण की दहा दिवस काहीच रॅशन सोडत नाही घरातला दहा दिवस गणपती दाखवा ते पण.
यो बघा अजून तो बदाम खात. आम्ही त्या घराच्या तिथले आलो इकडं तरी अजून बदाम खात. अर्ध्या रस्त्याने आलो. काय सगळी माणसं होती, गणपतीला मी काजू बदाम सोडत नाही. तर गाईज मावशींच्या इथं आलेलो आहोत आणि इथं पक्की बेकार जुगारी आहेत. बेकार म्हणजे बेकार पत्ती खेळायला बसलेले आहेत. बघा तुम्ही कैसे सब लोग बैठा इधर. जय देव जय देव. Hello good morning guys. तर आम्ही मावशीकडून मावशी तिथे जागरणाला गेलतो. मावशी आणि केदारदानी बोलवलेला. तर आता आलो, सकाळी आलो तिकडून आणि मग मी झोपलो. दीदी सदर काम करत होती, कारण की आजचा स्पेशल नाश्ता होता तो म्हणजे पिझ्झा. मी आता खायला घेते कटिंग करून. लेट उठलो मी, तर शाळेच्या इथे पण देऊन आलो आणि आता पिझ्झा खातोय मी. मस्त झालेला आहे एकदम. चला मग आता मी ब्लॉग एंड करतो. दोन दिवसाचा ब्लॉग आहे, याच्यामध्ये छोटा छोटा छोटं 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 प्रत्येक क्लिप्स आहेत. तर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. चला.